कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
आणि भारतीय जनता पक्ष या कार्यकर्त्यांनी आपला आनंदोत्सव साजरा करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आणि लाडके आमदार सन्माननीय शहाजी बापू पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच पक्षाचे ज्येष्ठ नेते मंडळी आणि या कार्यक्रमाला तालुक्यातून आलेले, या परिसरातून आलेले सर्व कार्यकर्ते, वडीलधारी मंडळी आणि माझे तरुण मित्रांनो, सांगोला तालुक्याच्या इतिहासामध्ये असा आपला तालुका हा परंपरेनं दुष्काळी तालुका, हे मी सांगायला पाहिजे अशातला काही भाग नाही. आणि तालुक्यातल्या राजकारणाच्या उलाढालीमध्ये या तालुक्यातल्या पाण्यासाठी असेल, तालुक्यातल्या विकासासाठी असेल, गेली सातत्यानं 67 पासून त्या 2023 पर्यंत वेगवेगळे मोठ्या प्रमाणावर संघर्ष झाले. मी या ठिकाणी स्टेजवर बसल्यानंतर अनेकांची भाषणं ऐकत होतो. पाण्याची सुरुवात या तालुक्यामध्ये 1972 साली आपल्या सगळ्यांना माहित आहे आणि वडीलधारी मंडळींना माहिती असेल. जसा 2019 ला या तालुक्याने एक बदल केला, तशा पद्धतीचा बदल 1972 साली कैलासवासी काकासाहेब साळुंखे पाटलांच्या रूपाने या तालुक्याने केला.
पाण्याचा आणि तालुक्याच्या विकासाचा संघर्ष चालू असताना 1.5 वर्षाच्या 2 वर्षाच्या काळामध्ये
हा, चालू चालू, ओके.
काळानं काकांना हिरावून नेलं. नंतरच्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व आलं, 95ला बापू पुन्हा निवडून आले आणि त्याच्यानंतर आता 19ला आपण सगळ्या मंडळींनी बापूंना निवडून दिलं. आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून या तालुक्याचं नशीब आपलं चांगलं की तालुक्यातली जी परिस्थिती आहे राजकीय, त्या परिस्थितीला अनुसरून या राज्यामध्ये सरकार निर्माण झालं. 3-3.5 वर्षाच्या काळामध्ये बऱ्यापैकी योजनांना आपण त्या ठिकाणी मंजुरी मिळवायचा प्रयत्न केला, त्यामध्ये यशही आलं. मध्ये वर्षभराच्या काळामध्ये पुन्हा सत्तांतर झालं आणि भाजप सेनेचं सरकार त्या ठिकाणी आलं. ते तालुक्याला मान्य नव्हतं. पुन्हा त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा सहभागी झाला आणि आता पुन्हा 3 पक्षाचं सरकार गेल्या काही महिन्यापासून या ठिकाणी आलं. बऱ्याच जणांनी भाषणं सांगितली. आता बापू माझ्या अगोदरच्या तुमच्या सगळ्या चेलेने पाणी नवीन वर्षामध्ये आलं, सगळं झालं. अरे नवीन वर्षामध्ये जन्म कोणाचा झाला? दादा 7 जानेवारीला माझा जन्म झाला आणि जानेवारी महिन्यात बापून पाणी आणलं. त्याला पाण्याला बी पायगुण लागतो, उगाच पाणी येत नसतं. आमच्या विजूनं भाषण केलं, पहिल्यांदाच एवढं जोरदार भाषण ऐकलं मी आमच्या विजू शिंदे भाषण ऐकलं, थोडा विचार केला, गडी एवढा आक्रमक कसा झाला. पुन्हा लक्षात आलं, मध्ये 6 महिने शेका पक्षात गेला होता, त्याच्यामुळे सारखा हा असं असं तुला बरं झालं, चांगलं तेवढा शिकून आपल्या आपल्या घरात माघारी. गमतीचा भाग जाऊ द्या. या ठिकाणी या 5 वर्षाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं या तालुक्याच्या विकास पर्वाला एक चांगल्या प्रकारचा मुहूर्त मिळाला. मी कायम सांगतो की मुंबईला जाताना काय पत्र तयार करायची ते आम्ही दोघं बसून तयार करतो.
फोटो तेवढं 3, 4, 5. बाकीचं कंटिन्यू पूर्णच घेऊ ना.
कुठली कुठली कामं घ्यायची, काय घ्यायची. मुंबईच्या महत्वाच्या मिटिंग असतील तिथं आम्ही दोघं असतो आणि विकासाच्या कामाला काय काय वेळेला बापूला ते जातात. 4 वर्षाच्या काळामध्ये जेवढी जेवढी पत्र आम्ही दोघांनी दिली त्यामध्ये मला सांगायला मनापासून आनंद होतोय, मोकळ्या हातानं बापू कधीच माघारी आला नाही. जे जे सांगितलं आपण ते ते निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला या तालुक्याला मिळत गेलेला. या निमित्तानं मी सांगेन की आपला कार्यकर्ता सुद्धा आक्रमक झाला पाहिजे. हे सगळं जरी आणलं तरी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्या गावामध्ये आपल्या शेतकऱ्यांना आणि आपल्या सगळ्या मंडळींना या गोष्टी ठणकावूनपणानं सांगितल्या पाहिजे. मी काय फार वेळ आता भाषण करणार नाही आज या निमित्तानं. आपल्या काही मंडळींनी MIDCच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सुतोवाच केला. MIDCचे आम्ही 3 प्रस्ताव दिलेले आहेत. एक कोळा भागात वेगळा, जवळा भागात वेगळा आणि महूद भागामध्ये आणि त्या परिसरामध्ये वेगळा. भविष्य काळामध्ये आम्ही दोघांनी ठरवलं की एक MIDC आणल्यापेक्षा आपण 3 MIDC ह्या तालुक्यामध्ये आणल्या पाहिजे. प्रत्येक भागातल्या वेगवेगळ्या तरुणांना त्या त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे किंवा उद्योग उभा करण्याचं काम केलं पाहिजे. आपण आता परवा 7 तारखेला रोजगार मेळावा मी घेतला, आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे. 37 चांगल्या कंपन्या आपण आणल्या, ज्या कंपनीमध्ये आपण आपला माणूस गेटवर सुद्धा उभा राहत नाही. तुम्हाला सांगायला मनापासून आनंद होतोय की 400 जणांच्या ऑर्डर त्याच दिवशी दिल्या आणि राहिलेल्या 350-400 जणांच्या ऑर्डरला पुण्याला बोलवलं. 950 मुलांच्या हाताला चांगल्या कंपन्यामध्ये त्या ठिकाणी रोजगार मिळाला. इमानदारीनं आपण करायचं ठरवलं विकासाची कामं, किती कामं आपल्याला होत असतात हा इतिहास या 4 वर्षाच्या काळामध्ये आपल्या तालुक्याचा बघितलेला.
थोड्याच वेळात शहाजी बापू पाटील लाईव्ह.
आता हे सगळं आणत असताना मगाशी संभाजी तात्यानं सांगितलं ते खरं आहे. आपल्याला निरा उजवा कालव्याचं पाणी ज्या भागाला मिळतं ते पाणी पाटाचं पाणी आहे, त्या पाण्याचा दर आपल्याला कमी आहे. पण आता ह्या ज्या योजना आहेत, टेंभू आणि म्हैसाळ योजना, ह्या नवीन असल्यामुळं आणि सरकारमध्ये आपण जरा प्रयत्न करत असल्यामुळं बऱ्याच वेळा आपल्याला दुष्काळाच्या नावावर पाणी मिळालेलं आहे. आणि हे पाणी आपल्याला भविष्य काळामध्ये फार स्वस्त आणि सोपं मिळणार नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी आपल्याला सगळ्या शेतकरी मंडळींना स्वतःलाही आपल्याला शिस्त लावावी लागेल. जुनोनीच्या लोकांनी ती शिस्त आपल्याला लावून घेतलेली आहे. जुनोनीच्या तळ्यामध्ये मोजून पाणी दिलं जातं, तिथं ज्या मोटरी आहेत त्यांनी कमिटी केलेली आहे आणि जो शेतकरी ज्या मोटारीतनं जेवढं पाणी उचलेल त्याचे पैसे त्यानं त्या पाण्याच्या पाळीला भरायची योजना केलेली आहे. मी आपल्याला विनंती करेन की भविष्य काळामध्ये हे सगळं आणून ठेवलेलं आहे, पण ते आपल्या लोकांपर्यंत कायमस्वरूपी मगाशी सांगितलं 3 वेळा आपल्याला पाणी मिळणार, पण हे पाणी काय आता इथून काही वेळेला ठीक आहे, आबा बापून फोन केला पाणी सोडलं, भविष्य काळामध्ये ती परिस्थिती असेल असं नाही. वाटंबातल्या लोकांना मी विनंती करणार आहे की बंधाऱ्यावर कमिटी झाली पाहिजे, लाभधारकातल्या शेतकऱ्यांची आपण यादी काढली पाहिजे. जो जो त्यामध्ये आपल्याला पाणी उचलणारा शेतकरी, त्या शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे की 2000, 3000, 1000 बाबा ह्या पाळीला आपल्याला पैसे भरावे लागणार आणि भविष्य काळामध्ये ही वहिवाट आपल्याला पाण्याची चालू ठेवायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा कुठेतरी शिस्त लावून कमिट्या करून त्या ठिकाणी आपलं सगळं जे सरकारचा भरणा आहे तो आपल्याला वेळेमध्ये भरावा लागणार. आणून देण्याचं काम आपल्या दारामध्ये आम्ही केलेलं आहे, पण हे सगळं चालवण्याचं काम आता तुमच्या हातामध्ये आहे. काय आता फार तालुक्याच्या विकासाचं काही राहिलंय अशातला काही भाग नाही, परंतु हा निसर्ग आहे. आपण बघितलं निसर्गाच्या पुढे आपण कोण जाऊ शकत नाही. दुधाचा धंदा बराच चालला, 38 रुपयेपर्यंत दर गेला, दर पडला, 27 रुपयेपर्यंत दर आला. बागेच्या बाबतीमध्ये आपली परिस्थिती अडचणीची झाली, बागा उद्ध्वस्त झाली. तर आपण शेतकरी मंडळींना मी विनंती करणार आहे की एका पिकापेक्षा 5-4 पिकं करायची. केळाची बाग 2 एकर, 2 एकर ऊस, 2 एकर डाळिंब, एक 10 गाई, यातनं अडचणीत आलं तर त्यात निघायला पाहिजे, त्यातनं आलं तर त्यात निघायला पाहिजे. अशा पद्धतीने तालुक्याला आता पाणी पोचलेलं आहे. MIDC काही दिवसामध्ये येईल, पण आपणही आपल्या कार्यकर्त्यांनी शेतीला थोडी शिस्त लावली पाहिजे. अशा पद्धतीचं भविष्य काळामध्ये आपल्याला आता कार्यकर्त्यांना हा पुढचा टप्प्याचा कार्यक्रम आपल्याला राबवावा लागणार आहे. मी काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु आपण ज्या अपेक्षेनं, ज्या उद्देशानं विधानसभेमध्ये आपण भाग घेतला, आपल्याला परमेश्वरानं पांडुरंगाने यश दिलं आणि त्या यशाचं सार्थक आता निश्चितपणानं होत चाललेलं आहे. त्याचा मनस्वी आनंद तुमच्याबरोबर आम्हाला व्यासपीठावरच्या आणि सगळ्या तालुक्यातल्या जनतेला निश्चितपणानं झालेला आहे. आणि हे कावड आपली भविष्य काळामध्ये शेवटपर्यंत आपण कडेने न्यायचा प्रयत्न निश्चितपणानं करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. मोठा सत्कार कार्यकर्त्यांनी ठेवला त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.